श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा अध्याय आहे एकोणतीसावा, भाग तिसरा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. त्रायोशेती मंत्रेसी लाविजे ललाट भुजासी, त्यांची मंत्रे परियेसी स्थानी स्थानी लाविजे. मध्यांगुष्ठ अनामिकांगुलीसी लाविजे प्रथम ललाटेसी, प्रतिलोम अंगुष्ठेसी मध्यरेखा काढिजे. त्रिपुड येणे परी लाविजे तुम्ही परी करी, एक एक रेषा विस्तारी सांगेन एका एक चित्ते. तीन रेषा स्थानी स्थानी लावावे त्याच मंत्रानी, अधिक न लाविजे भ्रुवाहुनी भ्रूसमान लाविजे. नव देवता विख्यातेसी आहेत एक एक रेखेसी, अकार गार्हपत्यासी भूरात्मा रजोगुणे. ऋग्वेद आणि क्रियाशक्ती प्रातसवन असे ख्याती, महादेव देव म्हणती प्रथम रेखेचा येणे परी. दुसऱ्या रेखेच्या देवता सांगेन एका विस्तारता, उकार दक्षिणाग्नी देवता नभसत्व जाणिजे. यजुर्वेद म्हणती त्यासी माध्यादिन सवन परियेसी, इच्छाशक्ती अंतरात्म्यासी महेश्वर देवता जाण. तिची रेखा मदिलेसी मकार आह वनीय परियेसी, परमात्मा प्रकृतीसी ज्ञानशक्ती तयासी. तृतीय सवन त्यासी अधिदेवता इंद्र त्यासी, शिवशक्ती निर्धारेसी तीन रेखा येणे परी. ऐसे नमस्कारुनी त्रिपुंड्र लाविजे भस्मे करुनी, महेश्वराची प्रीती म्हणोनी वेदशास्त्रे वाखानिती. ब्रह्मचारी गृहस्थासी वानप्रस्थ यतीश्वरासी, समस्त लाविजे हर्षी भस्मांकित त्रिपुंड. मुक्ती काम जे लाविती त्यासी नाही पुनरावृत्ती, जे जे मनी संकल्पिती लाभती चारी पुरुषार्थ. क्षत्रिय वैश्य शूद्र त्रिविधासी गोहत्यादी पातकी यासी, वीरहत्यादी आत्महत्येसी शुद्धात्मा करी भस्मांकित. महापातकी आपण उपपातक करी जाण, भस्म लाविता तक्षण पुण्यात्मा तो होय. विधिपूर्वक मंत्रेसी जे लाविते भक्तीसी, त्याची महिमा अपारेसी वंद्य होय देवलोकी. नेने जरी मंत्रविधी तेने लाविजे भावबुद्धी, त्याचा महिमा अपार निधी एकचित्ते परियेसा. परद्रव्यापहार देखा परस्त्री गमन एका, असे पापी परनिंदका तोही पावन होय जाना. परक्षेत्र हरण देखा परपीडन करी जो का, सस्य आराम तोडी पताका तोही होय पुनीत. दहन केले गृहासी असत्यवादी परियेसी, पैशून्यपण पापियासी वेदविक्रय पापी जाण. कुटसाक्षी वृत्ती त्यागी कौटिल्य करी पोटा लागी, ऐसी पापे सदा भोगी तोही पोय पुनीत.
गायी भूमी हिरण्यदान महिषी तीळ कंबळ दान घेतले असेल वस्त्रान्न तोही पुनीत परियेसा. धान्यदान जलादिदान जोगेही नीचापासून त्याने करणे भस्मधारण तोही पुनीत होय जाण. कन्या विधवा अन्य स्त्रियेसी घडला संग जयासी अनुतप्त होऊनी परियेसी भस्म लाविता पुनीत. दासी वेशाभुज गणेसी वृषल स्त्री रजस्वलेसी केले असेल जो का दोषी तोही पुनीत होय जाना. रसमास लवणादिका केला असेल विक्रय देखा पुनीत होय भस्म संपर्का त्रिपुड लाविता परियेसा. जाणोनी अथवा अज्ञानता पापे घडली असंख्याता पवित्रस्तव भस्म लाविता पुण्यात्मा होय जाना. नाशील सर्व पापासी भस्म महिमा आहे ऐसी शिवनिंदक पापी यासी नरक भोग परियेसा. शिवद्रव्या पहारिल्यासी निंदा करी शिवभक्तासी नव्हे निष्कृती त्यासी पापा वेगळा नोहे जाण. रुद्राक्षमाळा ज्याच्या गळा लाविला त्रिपुंड भाळा अन्य जाती होय केवळा तोही पूज्य तिही लोकी. जितुकी तीर्थे भूमीवरी असती क्षेत्रे नाना परी स्नान केले पुण्य सरी भस्म लाविता परियेसा. मंत्र असती कोटी शत पंचाक्षरादी विख्यात अनंत अगम्य असे मंत्र जपिले फळ भस्मांकिता. इहलोकी अखिल सुख होय आपण शतायुष व्याधी न होय शरीरास भस्म लाविता परियेसा. पूर्वजन्म सहस्राती अनिकही बहुती भस्मधारणे पापे जाती बेचाळीस वंशादी. अष्टर्षय नरासी दिव्य शरीर तेजो राशी ज्ञान होय भरवंशी देहाते मुक्त होईल. बैसोनिया विमानी दिव्य स्त्रिया येऊनी सेवा करीती येणे गुणी घेऊनी जाती स्वर्गासी. विद्याधर सिद्धजन गंधर्वादी देवगण इंद्रादी लोकपाल जान वंदिती सर्व तयासी. अनंत काळ तया स्थानी सुखे असती संतोषिनी मग जाय तेथोनी ब्रह्मलोकी शाश्वत. एक शतकल्पवरी राहती ब्रह्मलोकी स्थिरी तेथोनी जाती वैकुंठपुरी विष्णुलोकी परियेसा. तीन ब्रह्मकल्पवरी राहती नरवैकुंठपुरी मग पावती कैलास शिखरी अक्षय काळ तेथे राहती. शिवसायुज्य होय तयासी संदेह सोडुनी मानसी लावावे त्रिपुड भस्मासी सनत कुमारदिक ऋषी सकळ. वेदशास्त्र उपनिषाद सार पाहिले पुन पुराणात चतुर्वेद पुरुषार्थ भस्मधारणे होय जाना. ऐसे त्रिपुड महिमान सांगितले शिवे विस्तारून म्हणोनी लावा तुम्ही सकळ जन सनत कुमारादी ऋषीश्वर. सांगोनिया सनत कुमारासी ईश्वर केले कैलासासी सनत्कुमार महाऋषी गेला ब्रह्मलोकाप्रती. वामदेव महामुनी सांगती ऐसे विस्तारोनी ब्रह्मराक्षसे संतोषिनी नमन केले चरणासी. वामदेव म्हणे राक्षसासी भस्म महिमा आहे ऐशी माझिया अंगस्पर्शी ज्ञान तुझ प्रकाशिले. ऐसे म्हणोनी संतोषी अभिमंत्रोनिया भस्मासी देता झाला राक्षसासी वामदेव तये वेळी. ब्रह्मराक्षस त्यावेळी लाविता त्रिपुंड्रक कपाळी दिव्य देह झाला बळी तेजोमूर्ती परियेसा. दिव्य अवयव झाले त्यासी जैसा सूर्य सकाशी आनंदरूप झाला परियेसी ब्रह्मराक्षस तये वेळी. नमन करोनी योगी यासी केली प्रदक्षिणा भक्तीसी विमान आले तक्षणेसी सूर्य सकाश परियेसा. दिव्य विमानी बैसवुनी स्वर्गी नेला ते चक्षणी वामदेव महामुनी परमलोक तया दिदला. वामदेव महादेव मनुष्यरूप तसे स्वभाव प्रत्यक्ष तो शांभव भक्ता तारू हिंडतसे. त्रिमूर्तीचा अवतारू वामदेव सर्वेश्वरू करावया जगद्दरू हिंडत होता भूमीवरी. भस्म महात्म्य असे थोरू विशेष हस्त स्पर्श कुरू ब्राह्मण राक्षस पावला पारू उद्धार झाला तयाचा. समस्त मंत्र असती गुरुविन साध्य न होती वेदशास्त्रे वाखानिती नास्ती तत्व गुरु परप. सूत म्हणे ऋषीश्वरासी भस्म महिमा आहे ऐसी गुरुहस्ते असे विशेषी तस्माद गुरुचे कारण. येणे परे त्रिविक्रमासी सांगती श्री गुरु विस्तारेसी त्रिविक्रम भारती हर्षी चरणावरी माथा ठेवी. नमन करोनी श्री गुरुसी निघाले आपुल्या स्थानासी झाले ज्ञान तयासी गुरुचे नि उपदेशे. येणे परे सिद्ध मुनी सांगता झाला विस्तारोनी एक शिष्या नामकरणी भक्ती भावे करोनिया. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार भक्ती भावे एकती नर चारी पुरुषार्थ पावती. इथे श्री गुरुचरित्रामृत भस्म महिमा विख्यात वामदेव कृपावंत होऊनी राक्षस उद्धरिला. इथे श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे भस्म महिमा वर्णन नाम. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.